नमस्कार. हायवेवर गाडी चालवताना अनेकदा एक क्षण असा येतो जो खूप तणावपूर्ण वाटतो. तो म्हणजे जेव्हा आपली लेन संपते आणि आपल्याला हायवेच्या मुख्य प्रवाहात सामील व्हायचं असतं, म्हणजेच मर्ज व्हायचं असतं. पण खरं सांगायचं तर हे इतकं अवघड नाहीये. आजच्या या विश्लेषणातून आपण हेच समजून घेणार आहोत की हे काम किती सोपं आहे. चला तर मग सुरू करूया. जरा विचार करा, तुम्ही गाडी चालवत आहात, समोर तुमची लेन संपते आणि बाजूने गाड्या सुसाट वेगात निघून जात आहेत. अशावेळी नक्की काय करायचं? कोणी थांबायचं आणि कोणी पुढे जायचं? हा प्रश्न जरी साधा वाटत असला तरी याच्या उत्तरातच सुरक्षित ड्रायव्हिंगची गुरुकिल्ली दडलेली आहे. तर या सगळ्या गोंधळावर एक सोपा उपाय आहे, एक सुवर्ण नियम, ज्याला राईट ऑफ वे किंवा मार्गाचा हक्क असं म्हणतात. हा एकच नियम हे ठरवतो की रस्त्यावर कोणी कोणाला वाट द्यायची आहे, ज्यामुळे गोंधळ टळतो आणि वाहतूक अगदी सुरळीत चालते. तर मग हा राईट ऑफ वे म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कोणाला आधी जाण्याचा कायदेशीर अधिकार आहे. आणि जेव्हा हायवेवर मर्जिंगचा प्रश्न येतो, तेव्हा नियम एकदम स्पष्ट आहे. जी गाडी आधीपासून हायवेवर धावत आहे तिचाच पहिला हक्क असतो. इथे बघितल्यावर हा नियम अजूनच स्पष्ट होतो. ज्या गाड्या हायवेवर आहेत त्यांना आहे राईट ऑफ वे, म्हणजेच आधी जाण्याचा हक्क त्यांचा आहे. आणि जी गाडी हायवेवर येऊ पाहतीये तिने थांबून त्यांना वाट द्यायची आहे. हे बंधनकारक आहे. हाच तो सुवर्ण नियम आहे जो अपघात टाळण्यासाठी खूप महत्वाचा आहे.
आता नियम तर कळला, पण फक्त नियम माहिती असून चालणार नाही, बरोबर? एक यशस्वी मर्जिंगसाठी योग्य तयारी करणंही तितकंच महत्वाचं आहे. आणि ही तयारी सुरू होते लेन बदलण्याच्या खूप आधी, म्हणजे त्या ऑन रॅम्पवरच. चला बघूया ही तयारी नक्की कशी करायची. यशस्वी मर्जिंगसाठी ह्या चार सोप्या स्टेप्स लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, ॲक्सलरेशन लेनचा पूर्ण वापर करा. ती लेन वेग वाढवण्यासाठीच आहे. दुसरी, हायवेवरच्या गाड्या ज्या वेगाने चालल्या आहेत त्याच वेगापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करा. जर वेग कमी असेल तर मर्ज करणं धोकादायक ठरू शकतं. तिसरी, आपल्या आजूबाजूला काय चाललंय हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मागच्या आणि बाजूच्या आरशांवर सतत लक्ष ठेवा, म्हणजे योग्य गॅप सापडेल. आणि चौथी, आपल्याला लेन बदलायची आहे हे दुसऱ्यांना कळायला हवा, नाही का? त्यासाठी इंडिकेटर किंवा सिग्नल नक्की द्या.
हे बघा, वाहतुकीचे नियमसुद्धा हेच सांगतात की आजूबाजूला काय सुरू आहे यावर लक्ष ठेवणं किती महत्वाचं आहे. गाडी मर्ज करण्याआधी आणि करताना मागच्या आणि बाजूच्या आरशांमधून वाहतुकीवर एकदम बारकाईने लक्ष ठेवावं लागतं. यामुळेच एक सुरक्षित आणि अचूक निर्णय घेता येतो. यालाच आपण सिच्युएशनल अवेअरनेस असं म्हणतो. ठीक आहे, तर आता सगळी तयारी झाली आहे. आता येतो तो मुख्य क्षण, प्रत्यक्ष मर्ज करण्याचा. वेग जोडलाय, सिग्नल दिलाय, आरशात बघून सुरक्षित जागा पण सापडलीय. मग काय, अगदी शांतपणे आणि आत्मविश्वासाने हायवेच्या लेनमध्ये प्रवेश करायचा. इथे घाई गडबड किंवा अचानक गाडी वळवणं हे अजिबात करायचं नाही.
बरं, आता हायवेवर यशस्वीपणे आला आहात, पण काम अजून संपलेलं नाही. एक छोटीशी पण खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. एकदा मर्ज झाल्यावर लगेच लेन बदलण्याचा किंवा पुढच्या गाडीला ओव्हरटेक करण्याचा मोह टाळा. कारण थोडा वेळ त्याच लेनमध्ये स्थिर वेगाने गाडी चालवली की मागच्या पुढच्या सगळ्यांना अंदाज येतो आणि वाहतुकीचा फ्लो बिघडत नाही.
चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते एका सोप्या चेकलिस्टच्या रूपात पटकन बघून घेऊया. ही चेकलिस्ट इतकी सोपी आहे की गाडी चालवताना मनातल्या मनात आठवली तरी मर्जिंग एकदम सोपं होऊन जाईल.
तर ही आहे आपली फायनल मर्जिंग चेकलिस्ट. 1. हायवेवरच्या गाड्यांना नेहमीच पहिला हक्क असतो, नेहमी. 2. वेग जुळवण्यासाठी ॲक्झलरेशन लेनचा पूर्ण वापर करा. 3. आरसे तपासा आणि इंडिकेटर देऊन आपला उद्देश स्पष्ट करा. 4. योग्य गॅप शोधा आणि मगच आरामात मर्ज व्हा. आणि 5. मर्ज झाल्यावर लगेच लेन बदलू नका, थोडा वेळ थांबा. बस, हे 5 सोपे नियम लक्षात ठेवले की हायवेवर मर्ज करणं कधीच अवघड वाटणार नाही.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.